हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आणि हळद आहे, तर आम्ही आलेलो आहोत तिथे. तर चला करूया. डेकोरेशन तयारी चाललेली आहे, बघू शकता. नवरीबाई तयार होते, पाहू शकता. ही नवरीची मावशी आहे. हाय कर मावशी.
हाय.
ही आत्या आहे नवरीची फ्रेंड आणि सगळ्यात जास्त लाजते. मावशी मावशी हात.
या या सगळे. Happy birthday to you.
इकडे बघ, इकडे बघ. करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.